सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उंटवाडी परिसरातील क्रांतीनगर येथे थर्टी फर्स्टचं शहरात जल्लोष सुरू असताना एकाच्या डोक्यात दगड टाकून मित्रानेच मित्राचा खून केल्याची घटना दिनांक एकतीस डिसेंबरच्या रात्री अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी लक्ष्मण गारे यांचा चुलत भाऊ दीपक गारे याने मुंबई नाका पोलीस ठाण्यात दिनांक एक जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता फिर्याद दिली आहे. एक जानेवारी रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार लक्ष्मण गारे राहणार क्रांतीनगर असे मयत इसमाचे नाव असून हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती दिली आहे. लक्ष्मण गारे हा व त्याचा तीन मित्र शुभम विठ्ठलराम मिरके, अरुण बाळू गवळी, रिजवान रईसउद्दीन काझी असे थर्टी फर्स्ट निमित्त क्रांतीनगर येथे मद्यपान करत असताना जुन्या भांडणाची कुरापत काढून तिघांनी लक्ष्मण गारे याच्या डोक्यात दगड मारून त्याची निर्घृण हत्या केली. त्यानंतर तिघेही मोटरसायकलवर फरार झाले होते. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तिघा आरोपींना फुलेनगर पंचवटी भागात काही तासातच ताब्यात घेतले. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशाने सदर ठिकाणी जाऊन तिन्ही आरोपींना काही तासातच पोलिसांनी अटक केली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सह पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, विशाल देवरे, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, नाझीम पठाण, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, रामा बर्डे, चालक सुकाम पवार, समाधान पवार, अनुजा एल्वे अशांनी संयुक्तरित्या केली आहे.
मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर एक ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील स्पॉटला माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी व्हिजिट द्यायला सांगितली होती. तर आम्ही आमचा स्टाफ सर्व तिथं स्पॉटला व्हिजिट दिली. त्यानंतर कड सर यांनी दोन टीम रवाना करून पुढील आरोपितांचा शोध घेण्यास सांगितले होते. मला माझ्या गुप्त बातमीदारानुसार माहिती मिळाल्याने शुभम नावाचा इसम आणि त्याचे साथीदार हे फुलेनगर, रोहिणीनगर ह्या भागात आहे. ती बातमी मी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर सर यांना दिली. त्यांनी दोन टीमला त्या गुन्ह्यातील आरोपितांचा तपास करायला लावला. त्या भागात आम्ही जाऊन तपास केला असता शुभम नावाचा इसम आणि त्याचे दोन साथीदार अरुण, रिजवान काझी असे तीन जण ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत.